नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या कृषीमित्र श्रीपाद चॅनलवर. तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्या नवीन नवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. तर आज आपण पाहत आहात 14 मार्चचे लाईव्ह हरभरा बाजारभाव. तर चला हरभरा बाजारभाव पाहूया. बाजार समिती आहे अमरावती, जात आहे लोकल, आवक झाली 10,621 क्विंटल, कमीत कमी दर 5300, जास्तीत जास्त दर 5900. बाजार समिती जालना, जात आहे काबुली, आवक झाली 28 क्विंटल, कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 9100. बाजार समिती हिंगोली, आवक झाली 900 क्विंटल, कमीत कमी दर 5300, जास्तीत जास्त दर 5800. बाजार समिती अकोला, जात आहे काबुली, आवक झाली 18 क्विंटल, कमीत कमी दर 7500, सर्वसाधारण दर 7500, जास्तीत जास्त दर 7500. बाजार समिती मेहकर, जात आहे लोकल, आवक झाली 560 क्विंटल, कमीत कमी दर 5900 तर जास्तीत जास्त दर 5640. बाजार समिती जालना, जात आहे लोकल, आवक झाली 2157 क्विंटल, कमीत कमी दर 5350 तर जास्तीत जास्त दर 5688. बाजार समिती जळगाव, जात आहे चाफा, आवक झाली 456 क्विंटल, कमीत कमी दर 5150, जास्तीत जास्त दर 5481. बाजार समिती जिंतूर, जात आहे लाल, आवक झाली 125 क्विंटल, कमीत कमी दर 5350, जास्तीत जास्त दर 5539. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल. धन्यवाद मित्रांनो. जय जवान जय किसान.